देण्यासाठी शेवटपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करू करत राहू आणि ती आपली सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. इतकं या ठिकाणी नमूद करतो. सर्वप्रथम मित्र हो, आज त्या वर्गीकरणाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात जी काही जागरूक लोक आहेत त्यांना भीती वाटते, साहजिक आहे की आता आमच्या समोरचं जे काही एकंदरीत ताट होतं, ताकदीच्या बळावर, संख्येच्या बळावर आम्ही मोठ्या प्रमाणावर त्याच्यातला मोठा नव्हे तर पूर्ण हिस्सा खाऊ खात होतो. परंतु वर्गीकरणानं त्यांच्या समोर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे की आम्हाला पूर्ण खाता येतं. आणि म्हणून जागरूक लोक मोठ्या प्रमाणात बुद्धिभेद करतात, तथ्यहीन तर्कहीन मुद्दे उपस्थित करून बुद्धिभेद केलं की बौद्धिक क्षमता कमी असलेला, सगळ्या प्रकारचे हातखंडे अवगत नसलेला, संघटित नसलेला समाज आपली लढाई तेवढ्या नेटानं तेवढ्या ताकदीनं लढू शकत नाही. आणि म्हणून काय पहिल्यांदा काय करा, तर बुद्धिभेद करा. बुद्धिभेद करून त्याला त्या ठिकाणीच लढण्यापासून परावृत्त करा. अशा प्रकारचा हेतू इथल्या लाभार्थी लोकांचा आहे आणि तो साहजिक आहे असं मी म्हणेन. साहजिक आहे ते त्यांनी त्यांच्या पातळीवर ते लढावं, त्यांनी त्यांच्या कितीही बुद्धिभेद करावा, परंतु आपली जबाबदारी ही आहे की हा लढा आमचा संविधानिक कसा आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय आहे आणि मत कोणता आहे. निर्णय असा आहे की राज्याला, राज्याच्या विधानसभेला संविधानामध्ये किंवा एस सीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्याचा अधिकार आहे, हा निर्णय आहे. सात बेंचेस बे जजेसच्या बेंचने घेतलेला हा निर्णय आहे. सहा विरुद्ध एक अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. आणि गेल्या तीस चाळीस वर्षाचा हा लढा आहे, त्याला ही पार्श्वभूमी आहे. हा लढा कसा संविधानिक होता? एकोणीसशे पंच्याहत्तरला पंजाबमध्ये आणि ए आणि बी दोन ग्रुप झाले होते. मजहबी शीख आणि वाल्मिकीमध्ये त्या ठिकाणी मोठा संघर्ष होता. एकोणीसशे पंच्याहत्तरला ज्ञानी झैलसिंग मुख्यमंत्री होते. ते ज्ञानी झैलसिंग नंतर राष्ट्रपती झाले. ओके, पंच्याहत्तरची गोष्ट. दोन हजारला आंध्रामध्ये वर्गीकरणाची अंमलबजावणी सुरू झाली, ती चार वर्ष सुरू होती. हरियाणामध्ये याची अंमलबजावणी सुरू होती, तामिळनाडूमध्ये याची अंमलबजावणी सुरू होती. परंतु काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले, ते कोण्या बेसवर की अनुसूचित जातीचा हा संवर्ग एक जिन्सी आहे, एक जिन्सी आहे, एकसारखा आहे, त्याच्यामध्ये भेद करता येत नाही आणि जो तो करता कोणाला येऊ शकतो तर तो संसदेला एक अधिकार आहे आणि सुप्रीम कोर्टाला किंवा राज्याच्या विधानसभेला तसा अधिकार नाही, असं यांचं म्हणणं होतं. याच्यावर अभ्यास झाला मोठ्या प्रमाणावर. देशातल्या अनेक विद्वानांचे आर्टिकल, संशोधनाचे जे काही लेख आहेत त्या सगळ्या लेखाचा सगळा डाटा एका ठिकाणी करून म्हणणं काय आहे यांचं नेमकं, हा याच्यावर अन्याय कशा पद्धतीने होतो, अशा प्रकारची स्टडी करण्यात आली. आणि हा देश जातींचा आहे, हजारो जाती या देशामध्ये आहेत, अकराशे आठ जाती अनुसूचित जाती संवर्गामध्ये देश पातळीवर आहे, आपल्या राज्यात एकोणसाठ जाती आहेत. वस्तुस्थिती अशी आहे, इथं बुद्धाची पूर्वाश्रमीच्या भाराची स्मशानभूमी एक एका बाजूला आहे, मांगाची एका बाजूला आहे. आजही त्या ठिकाणी भेटी व्यवहार होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या प्रथा परंपरा वेगळ्या आहेत, कर्मकांड वेगळे आहेत. या सगळ्या गोष्टी असताना इथं एकजिनसी हा जो मुद्दा आहे तो फोल आहे, फेल आहे, तथ्यहीन आहे, त्याला आधार नाही. अशा प्रकारच्या निष्कर्षापर्यंत सुप्रीम कोर्टाच्या जजेसचं मत बनते आणि तेव्हा इथं विभागणी झाली पाहिजे, नाही झाली तर संविधानाच्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला नख लागू शकते, संविधानकर्त्याचं स्वप्न भंग पावू शकते आणि हे होता कामा नये, हे अपेक्षित नाही घटनाकारांना. अशा प्रकारची भूमिका सर या जजेसनी मांडली. वस्तुस्थितीचा आधार घेऊन ही या गोष्टीकडे आपण निश्चितपणानं लक्ष दिलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, मत कोणतं आलं, एक माहिती उपलब्ध झाली, देश पातळीवर चर्मकार जातीचे सतराशे कलेक्टर आहेत. सतराशे कलेक्टरच्या घरी कलेक्टर, कलेक्टरच्या घरी कलेक्टर, कमिशनरच्या घरी कमिशनर, एस पीच्या घरी एस पी. आणि जेव्हा अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते तेव्हा एका संवर्गामधल्या एस पीच्या लेकराची बरोबरी मजूरदाराचं, ऊस तोडाचं, वीटभट्टीला जाणाऱ्याचं पोरग करू शकत नाही. एस पीच्या लेकराला मिळणारं शिक्षण, एस पीच्या लेकराला मिळणारे साधनं, एस पीच्या लेकराच्या जे काही गोष्टी आहेत त्या ऊसतोड कामगाराच्या, वीटभट्टीच्या कामगाराच्या किंवा बिगारी कामगाराच्या लेकराला त्या सुविधा, तेवढ्या दर्जाचं शिक्षण मिळू शकत नाही. आणि मग या दोघांमध्ये, एका संवर्गातल्या दोन व्यक्तीमध्ये जी काही स्पर्धा लावण्यात येते ती स्पर्धा स्पर्धेच्या तत्वाला धरून नाही. म्हणजे अपंगाची स्पर्धा होऊ शकते, अपंग विद्यार्थ्यांची स्पर्धा होऊ शकते, दिव्यांग विद्यार्थ्यांची स्पर्धा होऊ शकते, आंधळ्या विद्यार्थ्यांची स्पर्धा होऊ शकते, परंतु सक्षम आणि कमजोर दोन तरुणाची स्पर्धा होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं लक्षात घेऊन त्यांनी मत मांडलेलं आहे, निर्णय दिलेला नाही. कारण